नमस्कार. नवरात्री उत्सवात 9 देवींची पूजा केली जाते. प्रत्येक देवीची वेगवेगळी कथा आणि महत्त्व आहे. या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गेचे 9 रूपे पूजली जातात, ज्यांना नवदुर्गा असेही म्हणतात. प्रत्येक रूपाची एक अनोखी अशी कथा आहे. तर त्या कथा पुढीलप्रमाणे आहेत. दुर्गा देवीचे तिसरे रूप आहे ती चंद्रघंटा देवी. चंद्रघंटा देवीची कथा देवी सती आणि भगवान शिव यांच्या विवाहाशी संबंधित आहे. शैलपुत्रीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाचा वर मागितला आणि अखेरीस तिला भगवान शिवाशी विवाहाचे वरदान मिळाले. शिव आणि शैलपुत्रीच्या म्हणजेच पार्वतीच्या विवाहाची तयारी सुरू झाली. भगवान शिव विवाहासाठी कैलास पर्वतावरून सज्ज झाले आणि आपल्या वरातीसह राजा हिमालयाच्या राजवाड्याच्या दिशेने निघाले. शिवाची वरात अत्यंत अद्वितीय आणि विचित्र होती. त्यात भूत, प्रेत, पिशाच, नाग, राक्षस आणि विविध विकृत प्राणी होते. शिवाचे रूप अत्यंत भयंकर होते. त्यांच्या शरीरावर राख, गळ्यात नाग आणि माथ्यावर चंद्रकोर होती. शिवाच्या या अद्भुत रूपामुळे आणि त्याच्या विचित्र वरातीमुळे राजा हिमालय आणि पार्वती देवीच्या कुटुंब घाबरून गेले. पार्वतीला हे जाणवले की तिच्या कुटुंबाला भगवान शिवाच्या या रौद्र रूपामुळे भीती वाटत आहे. तेव्हा तिने चंद्रघंटा देवीचे रूप धारण केले. या रूपात पार्वती अत्यंत तेजस्वी आणि सौम्य होती, परंतु त्याचबरोबर त्या युद्धासाठी सज्ज देखील होत्या. त्यांच्या मस्तकावर अर्धचंद्र होता आणि त्या सिंहासनावर आरूढ होत्या. त्यांची मुद्रा युद्धातील योद्ध्यासारखी होती आणि त्यांनी शिवाला संतुलित आणि शांत बनवले. चंद्रघंटा देवीच्या या रूपामुळे शिव शांत आणि सौम्य झाले. त्यांच्या विवाहाचे विधी शांतपणे पार पडले. या कथेतून चंद्रघंटा देवीचे महत्त्व प्रकट होते की ती संकटात धैर्य आणि शौर्य देते, परंतु त्याचवेळी शांतता आणि शांतीचेही प्रतीक आहे. चंद्रघंटा देवीचे महत्त्व काय? चंद्रघंटा देवी भक्तांना शौर्य, धैर्य आणि आत्मसंरक्षणाचे बळ देते. तिची पूजा केल्याने मानसिक शांती आणि आंतरिक शक्ती प्राप्त होते. ती जीवनात सर्व प्रकारच्या भय, संकटे आणि नकारात्मकता नष्ट करते. तिच्या आराधनेने भक्तांना आत्मविश्वास आणि साहस प्राप्त होते. मानवाला जीवनात कोणत्याही अडचणींचा सामना करण्याची क्षमता मिळते. नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. तिच्या पूजेने भक्तांना भयमुक्त जीवन, शौर्य आणि अडचणींवर विजय मिळतो.
धन्यवाद.